नमस्कार. आता ऐश्वर्या ही जानकीजवळ येते आणि जानकीला म्हणते, मला ना आता ऋषिकेशशी लग्न करायचं आहे. ते ऐकल्यावर जानकी म्हणते, काय? अगं काय बोलतेस कळतंय का तुला? त्यावर ऐश्वर्या म्हणते, होय, मी जे बोलते ते पूर्णतः विचार करून बोलते. एक गोष्ट लक्षात घे, तुझी आई माझ्या ताब्यात आहे आणि मला आता ऋषिकेशसोबत लग्न करायचं आहे. जर तू तसं लग्न लावून नाही दिलंस ना तर मी तुझ्या आईचं काय करेन काही सांगता येत नाही. आता हे ऐकल्यावर जानकीला थोडं विचारच पडलेला असतो. जानकी लगेच ऐश्वर्याला म्हणते, तू माझ्या आईला काहीच करू नकोस. त्यावर आता ऐश्वर्या म्हणते, मग लावशील ना माझं लग्न त्याच्याजवळ? त्यावर आता ऋषिकेश हे सगळं ऐकत असतो. ऋषिकेश तिथे येतो आणि म्हणतो, काय झालं जानकी? त्यावर आता जानकी घडलेला सगळा प्रकार ऋषिकेशला सांगते.
त्यावर ऋषिकेश सगळं ऐकतो आणि म्हणतो, ठीक आहे जानकी, मी काय म्हणतोय, आपण थोडासा विचार करूया, नंतर हिला काय ते सांगूया. त्यावर जानकी म्हणते, विचार कसला करायचा, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही हिच्याशी लग्न करायचंच नाही, मला ते पटलंच नाही. त्यावर आता ऋषिकेश म्हणतो, अगं थोडा विचार करूया ना आपण. तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते, बघ बघ, तुझ्या नवऱ्याला अक्कल आहे पण तुला अक्कल नाही. आता एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही दोघांनी काय तो योग्य विचार करा आणि मला लवकरात लवकर सांगा, तसा मला पुढचा निर्णय घ्यायला मोकळं होईल. आता ऋषिकेश असं बोलला म्हटल्यावर ऐश्वर्याला थोडं बरं वाटलेलं असतं, कारण ऐश्वर्याचा प्लॅन सक्सेस होतोय असं तिला वाटत असतं. तर इकडे आता ऋषिकेश हा समजवण्यासाठी जानकीला घेऊन तिच्या बेडरूममध्ये जातो आणि जानकीला म्हणतो, तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का? त्यावर जानकी म्हणते, कोणती? ऋषिकेश म्हणतो, अगं तुझी आई तिच्या ताब्यात आहे ना? त्यावर जानकी म्हणते, होय. मग जर तुझ्या आईला आपल्याला सुखरूप बाहेर काढायचं असेल आणि तिला सुखरूप घरी घेऊन यायचं असेल तर आपल्याला तिच्या होला हो मिळवावंच लागेल, मला तिच्याशी लग्न करावंच लागेल. त्यावर जानकी म्हणते, पण ते मला आवडणार नाही. त्यावर ऋषिकेश म्हणतो, अगं आपण एक प्लॅन करूया आणि प्लॅनमध्ये तिला आपण अडकवूया, तुझ्या लक्षात येतंय का? आणि आता जानकी म्हणते, होय होय, तुम्ही जे बोलताय ते अगदी बरोबर आहे, तुम्ही जर सांगताय तसा प्लॅन मी करायला तयार आहे.
आता जानकी आणि ऋषिकेश दोघंही बेडरूमच्या बाहेर येतात आणि ऐश्वर्याला आवाज देऊ लागतात. ऐश्वर्या बाहेर येते. जानकी म्हणते, मी काय म्हणते ऐश्वर्या, अगं तू माझ्या आईला सोड, त्या बदल्यात मी तुझं ह्यांच्याशी लग्न लावून देईन. ते ऐकल्यावर ऐश्वर्या खूपच खुश होते. आता ऐश्वर्याला हे माहिती नसतं की जानकी आणि ऋषिकेशने नवीनच प्लॅन खेळलेला आहे. आता जानकी आणि ऋषिकेश नवीन प्लॅननुसार ऐश्वर्याचे कसे बारा वाजवतील ते पाहणे नक्कीच कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.